कोयना धरण परिसर भूकंपाने हादरला. तीन पॉईंट एक रिक्टर स्केल एवढी तीव्रता. साताऱ्यातील कोयना धरण परिसराला भूकंपाचा धक्का बसलेला आहे. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. साताऱ्याच्या कोयना पाटण भागात तीन पॉईंट एक रिक्टर स्केल तीव्रतेचा भूकंपाचा धक्का जाणवल्याची माहिती समोर आली आहे. रविवारी सायंकाळी पाच वाजून सहा मिनिटांनी हा भूकंप झाला. या भूकंपाचा केंद्रबिंदू हेळवाकपासून सहा किलोमीटर अंतरावर असल्याची माहिती आहे. सुदैवाने घटनेत कोणतेही नुकसान झाले नाही. या भूकंपाने कोयना धरणाला कोणताही धोका नसल्याचेही धरण व्यवस्थापनाने सांगितलं आहे. रविवारी कोयना धरण परिसरात जाणवलेला धक्का सौम्य होता. या भूकंपाची तीव्रता रिक्टर स्केलवर तीन पॉईंट एक एवढी नोंदवण्यात आली. या भूकंपाचा केंद्रबिंदू कोयना धरणापासून पश्चिमेस सहा किलोमीटर अंतरावर होता अशी माहिती आहे. या भूकंपामुळे कोयना धरणाला कोणताही धोका पोहोचलेला नाही अशी माहिती धरण व्यवस्थापनाच्या अधिकाऱ्यांनी दिली. कोयना धरण परिसरात वारंवार भूकंपाचे धक्के जाणवत असतात, त्यामुळे नागरिकांनी भीती बाळगू नये असे आवाहन धरण व्यवस्थापन अधिकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.